Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर janmashtamiचं decoration इथं चाललेलं होतं. माझ्याकडे ही नवी कोरी साडी होती, तर ती मी दोन टेबल जॉईन करून त्यावर ही टाकलेली होती आणि तिला साईडने अशी दाबून घेतली होती. तर तिला दाबण्यासाठी थोडीशी मला हे हजबंडची हेल्प घ्यावी लागली, कारण ते टेबल उंच उचलावे लागणार होते. आणि माझ्याकडे हे दोन प्रकारचे टेबल आहेत. एकाला असा डोअर वगैरे आहे ज्यामध्ये मला सामान ठेवता येतो. तर ह्या टेबलला मी पुढून असं कव्हर केलं नाही, कारण जे पण माझं दिवसभर पूजेचं सामान राहील ते मी तिथे आतमध्ये ठेवत जाईल, म्हणजे वरती पसारा वाटणार नाही आणि छान वाटेल. आणि पिल्ल्याला घाबरूनही थोडंसं वस्तू आतमध्ये ठेवायची सवय लागलेली आहे, कारण तो तिथे जातो आणि 100% तो तिथे जाईलच. आताही तुम्ही बघू शकतात की ती पुढे मागे चाललेलं आहे. त्याला असं वाटते की मी सर्व करून ठेवून देऊ. त्याची जी एक्साइटमेंट लेवल असते ती वेगळीच असते की घरात काहीतरी नवीन होणार आहे. आणि म्हणूनच मी हे फेस्टिवल सर्व करायला घेते, कारण त्याला समजले पाहिजे. आम्ही गावापासून एवढ्या लांब असतो, तर त्याला ह्या सर्व गोष्टी कळल्या पाहिजे की कोणती पूजा कशी करतात, काय करतात, कुठल्या सणाला काय करतात, हे त्याला कळायला पाहिजे. म्हणून मी सर्व काही सण घरी करत असते, जेवढं माझ्याने होतं तेवढं मी करत असते. आणि janmashtami करण्याचं असं आहे की लड्डू गोपालवर माझी श्रद्धा जी आहे ती मनापासून आहे. लड्डू गोपालसाठी मी काहीही करायला तयार आहे, म्हणून मला लड्डू गोपाल खूप आवडतात आणि म्हणूनच मी ही janmashtami खूप आनंदाने साजरी करते. त्यानंतर बघा इथे गोवर्धन पर्वत जो होता बनवलेला, त्याला माझ्या पिल्ल्याने तोडून टाकला होता. माझं लक्ष नव्हतं तेव्हा त्याने कातर घेतली आणि त्याच्याने सर्व असा कोरून काढला तो पर्वत, त्यामुळे तो एका साईडला ब्रेक झाला. पण मी त्याला व्यवस्थित चिपकवला आणि जिथं थोडंसं वेगळं दिसत होतं तिथं मी अशी माझ्याकडे छोटा फ्लावर पॉट होता तो मी तिथे ठेवला की कवर होईल त्याने थोडंसं, आणि ते खूप छान दिसतही होतं. त्यामुळे मग मी राहू दिला तो पर्वत तसाच. त्याच्यापुढे थोडं एक पाट ठेवून श्रीकृष्ण भगवानचा झुला ठेवला आणि मग पुढे माझ्याकडे एक दिव्यांची प्लेट आहे ती ठेवली. अशा प्रकारचं छोटं छोटं decoration मी तिथे करत होते. त्यानंतर माझ्याकडे ही मातीची भांडी होती जी मी गावाकडून आणलेली आणि त्यांना मी वरती काढत नाही आहे यूज करायला, कारण ह्या घरात सोय पण नाही आहे अशी की मी decoration म्हणून त्याला वरती कुठंतरी ठेवू, म्हणून मग मी त्यांना आतमध्येच राहू देते. नाहीतर ती भांडी जर खालीच मी ठेवली अशी आणि पिल्ल्याच्या हातात लागली म्हणजे मग ती नाही राहत. मातीची भांडी आहेत, जपून ठेवावी लागतात, म्हणून मी त्यांना असेच पॅक करून ठेवले. जवळपास यांना आता 1 वर्ष झालं भांडी यायला, पण ती अशीच पॅकिंग आहेत. जेव्हा काहीतरी फेस्टिवल वगैरे येतं तेव्हा मी त्यांचा अशा प्रकारे यूज करते. आता यामध्ये चूलही होती, त्यानंतर खापर होतं पुरणपोळीचं, बरीचशी भांडी आहेत, पण मला जी लागणार होती तुळशी वृंदावन, त्यानंतर हे उखड, हे दह्याचं भांडं होतं एक, जातं होतं. ह्या सर्व गोष्टी मला ज्या मेन मेन वाटत होत्या की ह्या तिथं ठेवाव्या, त्या मी इथे ठेवल्या आणि खूप छान हे decoration दिसत होतं, खूप मस्त दिसत होतं. आणि आता लायटिंग लावून शेवटचा व्ह्यू बघा किती सुंदर दिसत आहे. तर अशा प्रकारचं हे decoration डन झालेलं आहे. हे माय ब्युटिफुल पीपल, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर आजचा हा दिवस होता खूप धावपळीचा होता आणि खूप जास्त परेशानी झाली आज. decoration जे आहे ते मी संध्याकाळी करायला घेतलं, कारण मार्केटलाही गेलो होतो आणि पाऊस असा येतो ना, बिलकुल आपल्याला बाहेर जायचं असलं तेव्हा नेमका टायमावर पाऊस पडायला चालू होतो. तर तरीही आम्ही तसेच रेनकोट वगैरे घालून बाजारात गेलो, कारण तुम्हाला काल बोलली की फुलं वगैरे आणायची बाकी आहे. सकाळी अभिषेकलाच फुलं लागली असती मला, म्हणून मग मी गेली, फुलं आणली, बेलपत्री आणली आणि उद्या महादेवाचाही अभिषेक राहील. तर येस, त्यासाठी आत्ता माझं decoration कंप्लीट झालेलं आहे. फायनली सर्व डन झालं आहे. अजून मला काही ॲड करावं वाटलं किंवा काही वेगळं करावं, वेगळं तर काही होणार नाही, decoration जसे तसंच राहील, पण जर काही करावं वाटलं तर मी सकाळी करेल. आत्ता खूप लेट झालं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि उद्या दोन दोन अभिषेक आहेत, त्यामुळे थोडं लवकर करावं लागेल, पटापट आवरावं लागेल. तर येस, असा हा व्हिडिओ I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला सर्वांना janmashtamiच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीकृष्ण भगवान तुमच्या घरामध्ये सुख संपत्ती भरभरून देवो, तुमच्यासोबतच आम्हालाही सुखी ठेवो, हीच श्रीकृष्ण भगवान चरणी प्रार्थना. तर चला, ह्या व्लॉगला मी इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग janmashtami सेलिब्रेशनचा राहील. तर येस, आता लवकर झोपते आणि सकाळी लवकर उठते, कारण उद्याचा दिवस माझा खूप आवडीचा आहे. उद्या न सांगता विदाऊट अलाराम मला उद्या जाग येईलच, कारण ह्या दिवसाची मी खूप दिवसांपासून वाट बघत असते, खूप दिवसापासून माझं प्लॅनिंग चालू असतं, त्यामुळे मला एक्साइटमेंट खूप असते ह्या गोष्टीची आणि उद्याच्या janmashtamiची. तर उद्या विदाऊट अलाराम मी उठणार आहे. तर चला, उद्याचा दिवसही तुमच्यासोबत शेअर करेल. एवढंच आहे की ब्लॉग जो आहे तो परवा येईल तुम्हाला, आजचा ब्लॉग उद्या येईल सकाळी. तर चला, भेटते लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, good night.